किती लोकांचे नाटक पाहिजे आहे?
अंजू,
किती लोकांचे नाटक पाहिजे आहे? हा एम्प्लॉय बरोबर सांग.
ए अंजली, ए अंजली,
आले आले. सारंग, अरे किती किती दिवस झाले तू मला भेटायला आला नाही. काय रे, तुला माझी आठवण नव्हती येत का?
ते ग तुझी आठवण नेहमी येत असते मला. काही तुझी आठवण झाली शिवाय माझा दिवसही संपत नाही. एवढ्या दिवसाचा विरहाचा सल मी माझ्या हृदयात कसा साठवून ठेवतोय माझं मलाच माहित आहे. पण शेवटी मी तरी काय करणार आहे ग? मी एवढा उच्च शिक्षित असूनही शेवटी मला एखादी साधी नोकरी मिळू शकत नाही. आणि खरं सांगायचं म्हणजे नोकरीच्या शोधामध्येच असल्यामुळं मी तुला भेटायला येऊ शकलो नाही. सॉरी, मला माफ करशील.
पण माझं तुझ्यावर प्रेम आहे आणि मनापासून मी तुझ्यावर प्रेम करते. अरे तुला बघण्यासाठी माझे डोळे किती आतुर झाले होते मला सांगू. अरे माझ्यासारख्या अनाथ मुलीला तर जीवन जगण्याचा मार्ग दाखवलास, या लोकांपासून माझं संरक्षण केलं. नाहीतर या गिधाडाने मला मृगस्थ करून टाकलं असतं. तुझे खूप खूप उपकार आहेत बघ माझ्यावर.
ए वेडे, यात उपकार कसले आहेत? ही उपकाराची भाषा बोलून तू मला काय आणखी लाजवते आहेस का? हे खरं सांगायचं म्हणजे तुझ्यामध्ये नाच गायन करण्याची कला अवगत होती म्हणून तुला सपोर्ट केला मी, तुला मदत केली थोडी. तू स्वतः नाच गायन करावं, चार पैसे कमवावेस आणि स्वतःचा संसार तू स्वतः उभा करावा यासाठीच फक्त मी तुला मदत केली आहे ना, बाकी काय केलंय?
अरे तुझ्या याच गुणावर मी माझं सर्वस्व तुला अर्पण केले बघ. अरे सारंग, जसं अश्रू पापणीशी खेळतो, खेळून झालं तर जमिनीवर पडतो आणि विरून संपून जातो, तसं तुझं माझं प्रेम संपून तर जाणार नाही ना?
ए वेडे, काय बोलतेस तू?
तू मला दगा तर देणार नाही ना? सांगणार आहे.
काय बोलते काय तुझं तुला तरी कळते आहे का?
अरे मनात भीती वाटली म्हणून बघ तुला विचारलंय. अरे सांग ना.
हे बघ वेडे, असं कधी होणार नाही. मी तुला विसरून जाईन ही खुडी कल्पना तुझ्या डोक्यामध्ये आली तरी कशी का? अगं तुझ्या वाचून माझं जीवन म्हणजे सुकाणू नसलेल्या एखाद्या अंदाजासारखं आहे, जहाजासारखं आहे. अगं मी पुष्प आणि त्या पुष्पातील तू एक पुष्प रस आहेस. मग मला एक सांग, रसहीन पुष्पाला काही किंमत असते का? नाही अंजू, रसहीन पुष्पाला काही एक किंमत नसते. अगं याच जन्मी नाही तर 7 जन्म सुद्धा तुला अंतर देऊ शकणार नाही मी. आणि हे एवढं सगळं असतानाही मी तुला विसरून जाईन ही तुझी खुडी कल्पना डोक्यामध्ये कशाला आणते?
खरंच आज मला खूप खूप आनंद झालाय बघ.
हो काय?
जास्त आकाशाने माझ्यासमोर ठेंगण्या झाल्यासारखं वाटतोय.
अरे वा,
पण मला एक सांग, आपण लग्न कधी करायचं?
लग्न तर आपण आजही करू शकतो का, पण काय त्याच्यासाठी म्हणजे आपल्याला एखादी छोटी मोठी नोकरी नको काय?
हा, तुझं म्हणणं ते पण बरोबर आहे. मग काय करायचं?
नाही नाही, त्याच संदर्भानं मी तुझ्याकडे बोलण्यासाठी आलो होतो, पण
अरे पण काय सांग ना मला.
काय काही नाही, मला विशेष काही बोलायचं नाहीये, पण मला तुझ्याकडून थोडी मदत हवी होती.
मदत?
हो ना,
कसली मदत?
ते काय जाऊ दे ना, तो विषय एकदाचा न काढलेला बरा असेल, असू दे, कशाला मी येतो ना.
मला एक सांग, माझ्यावर तुझा विश्वास नाही म्हणून तू मला सांगत नाही, मला असंच समजायचं मग?
नाही नाही, विश्वास, अगं विश्वास तर 100% आहे का तुझ्यावरती म्हटलं.
अरे मग सांग ना, अरे असं काय करतोस? हा,
ते त्याचं काय झालं अंजू, मी एका कंपनीला अप्लिकेशन केलं होतं आणि काल माझा इंटरव्ह्यू पण झालं आणि तो जॉब मला मिळण्याची दाट शक्यता आहे,
अरे पण काय?
पण डोनेशन अभावी ती नोकरी मला नाही मिळू शकणार. नाही नाही, माझ्याकडे पैसे आहेत, नाही अशातला भाग नाही, पण काही पैसे कमी पडतात. नाही, तुझ्याकडे काही असतील तर.
बरं मला एक सांग, किती पैसे हवेत तुला?
नाही, तसे जास्त काही नको आहेत, बस फक्त 50,000ची गरज आहे मला, बाकी काही नाही. नाही असतील तर, जबरदस्ती नाहीये.
50,000 ना? ठीक आहे, मी आत्ता घेऊन येते.
<laughs> बिचारी अंजली. काय जिथं जिथं जावं तिथं तिथं प्रत्येक मुली नुसत्या प्रेमाचीच भाषा बोलतात. म्हणे मी तुमच्यावरती प्रेम करते. प्रेम, अरे ज्याला साधी प्रेमाची व्याख्याही कळत नाही त्या व्यक्तीवरती प्रेम करून बसली आहे बिचारी. शेवटी काय करणार, तिला एक कुणी नाहीये ना. चला ना, आपलं काम झालं, काम संपलं.
हे घे माझ्या विम्याची मिळालेले 50,000.
खरंच ग अंजली, तुझे आभार कोणत्या शब्दात मानावे हेच माझ्या आवाक्याच्या बाहेर झालं.
अरे यात आभार मानण्यासारखं असं काय केलं? अरे माझ्याकडे जे सगळं आहे ना ते फक्त तुझंच आहे बघ. आणि आज तू माझं प्राणही मागितलं असतं तर हसून माझं प्राण सुद्धा दिलं असतं, कारण मी मनापासून तुझ्यावर प्रेम करते ना म्हणून.
अरे वा, हो काय बरं, आता मी निघणार आहे, पण जाण्यापूर्वी एखादी लावणी नाही ऐकवणार तू?
का नाही बस ऐकून. नार नवेली मी अलबेली कशी लागले तुमच्या नादा. नार नवेली मी अलबेली कशी लागले तुमच्या नादा. हाय मला न कळले गुपित बात, पटकन तुम्हीच सांगा. गुपित बात तुम्हीच सांगा, अहो सांगा. नार नवेली मी अलबेली कशी लागले तुमच्या नादा. नार नवेली मी अलबेली कशी लागले तुमच्या नादा.
मला कडले गुपित सांगा, मला कडले गुपित तुम्हीच सांगा. माझं गुपित मला सुद्धा नाही कळलं म्हटलं. मला कडले गुपित सांगा, मला कडले गुपित.
वा वा वा, छान, एकदम छान. बरं, येऊ मी आता?
असं कसं?
नाही नाही, मला ऑफिसचं काम आहे म्हणून.
अहो आजची रात्र तुम्हाला इथंच थांबावं लागेल.
अगं पण मला ऑफिसचं काम महत्वाचं आहे.
पण मी काही नाही.
अरे ही तुझी एक जबरदस्तीच करते.
अहो छानपैकी नाही की आज तुम्ही येणार म्हणून छानपैकी कोंबडा घेऊन ठेवलाय बघ तुमच्यासाठी. हा म्हणून एक काम करायचं, आज की नाही कोंबडाच खाऊन जायचं.
कोंबडा असू दे ना, उद्याला वगैरे होईल ना.
काय म्हटलं मी? कोंबडा खाऊन जायचं म्हणजे खाऊन जायचं, पण मी ऐकणार नाही. हा चला
अगं पण मला
चला चला चला.
नाही, पण माझं अरे.